वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक देवळाली गाव येथे आज रोजी भगवान महावीर यांची जयंती मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान महावीर समितीचे अध्यक्ष श्री निर्मलजी भंडारी, भगवान महावीर जनकल्याण व श्री अमोलजी पारख, अध्यक्ष भगवान जनकल्याण. भगवान व महावीर जयंती निमित्ताने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आबालवृद्ध महिला, समस्त जैन बांधव यांनी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन भगवान महावीर यांची जयंती आनंदी अशा वातावरणात नाशिक रोड शहरामध्ये रथ तयार करून भगवान महावीर यांची शहरामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. समस्त जैन बांधव यांचे मनापासून आभार मानले. समाज हा एकरूप होणं व दुसऱ्याच्या जनकल्याणासाठी गोरगरिबांना मदत करणं अनेक असे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. मान्यवरांचे भाषण समाजाला व इतरांना प्रेरणादायी ठरणारे होते. बेवारस जनावरांना त्यांना एक त्यांचं हक्काचं घर निर्माण करून देण्यासाठी समस्त जैन बांधव कटिबद्ध आहेत. त्यांचे संगोपन करणे हा जैन धर्म उपयोगी ठरत आहे. जैन बांधवांनी गोरगरिबांसाठी मोफत असे नेत्रशिबिर व आरोग्य सेवा देऊन त्यामध्ये अनेक डॉक्टर, ॲम्ब्युलन्स सेवा, रक्तदान शिबिर यांचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर राजेंद्र मंडलेचा, बिझनेस बँकेचे डायरेक्टर विजय चोरडिया, अजित संकलेचा, प्रकाश कोठारी, सुभाष बोथरा, कांतीलाल मुथा, लालचंदजी लुनावत, चंद्रकांत लवटे, रमेश धोंगडे, डॉक्टर सुभाष फादर, संदीप मुथा, प्रणित मुथा, अनित मुथा, विनय कर्नाटक, अभय जैन व पूनम मॅडम, डॉक्टर पमीना सुराणा, मिनल धाडीवाल, स्नेहल सिवसल, आरुष कुमार, कविता जैन, डॉक्टर जितेंद्र सुराणा, नरेंद्र धाडीवाल, धीरज मुथा, दर्शन लोढा व सौरभ धाडीवाल बांधव यांनी महावीर जयंती निमित्ताने सर्व नाशिक रोड नाशिक यांना शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
संकलेचा सर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहे.
नेहमीपेक्षा यावर्षी जास्त उत्साह आहे लोकांमध्ये. मिरवणूक पण फार मोठ्या प्रमाणात आहे. लेडीजचा पण सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. आता आमचे डॉक्टर मंडलेचा बोलते.
जय जिनेंद्र. या वर्षीची जो महावीर जन्म कल्याणक आहे, मोठ्या उत्साहाने, मोठ्या उमंगाने सर्व जैन बांधव साजरा करीत आहे. आणि ही महावीर जयंती, महावीर जन्म कल्याणक काही आगळा वेगळा आहे, कारण त्यावेळेस जे अध्यक्ष आहेत भंडारीजी, त्यांनी फार उत्साह घेतला आणि त्यांच्या प्रेरणेने आणि श्रावक संघाच्या प्रेरणेने फार चांगलं इथे फार चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आहे. आता लेझिम पथक होतं, त्याच्यानंतर सगळे गुरु महाराजाचे फोटो होते. गुरु महाराजाच्या प्रतिक्रिया पण एकदम चांगल्या आहेत आणि महावीर जयंती, महावीर जन्म कल्याणक हे दरवर्षी फार चांगल्या पद्धतीने इथं होत असतं. गौतम प्रसादीचं पण इथं आयोजन केलं जातं. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांची जी शाळा आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.